लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. तर अखेरकार लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑगस्ट व सप्टेंबर हप्ता मिळून तीन हजार रुपयांचे वाटप सुरू. पाहूयात सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारची अत्यंत लोकप्रिय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक वरदान ठरत आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डीबीटी अंतर्गत जमा केले जातात. या योजनेच्या लाखो लाभार्थी महिलांसाठी एक आनंदाची बातमी. तर कोणती आनंदाची बातमी ती आपण समोर पाहणार आहोत. तर पाहू शकता, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती मॅडम तटकरे यांनी ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट दिला आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप जमा न झाल्याने अनेक लाभार्थी महिलांमध्ये चिंता होती. मात्र याबाबत स्पष्टता देताना आदिती मॅडम तटकरे यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. तर लवकर म्हणजे कोणत्या दिवशी जमा होणार आहे या ठिकाणी आपण समोर पाहूयात. मित्रांनो, सामान्यतः योजनेचा हप्ता प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला जमा होतो, परंतु काही तांत्रिक कारणामुळे कधी कधी थोडा विलंब होऊ शकतो असेही त्यांनी नमूद केले. त्यामुळे लाभार्थी महिलांना काळजी करू नये असे आवाहन आदिती मॅडम तटकरे यांनी केले आहे. यापूर्वी जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरती जमा करण्यात आला होता, तर एप्रिल आणि मे महिन्याचे हप्ते महिन्याच्या अखेरीस जमा झाले होते. मात्र आता लाभार्थी महिलांना त्यांच्या हप्त्याच्या ताजा अपडेट तपासण्यासाठी राज्य सरकारने सोय उपलब्ध करून दिल्या आहेत. आपण लाडकी बहीण योजना dot G O in dot in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन किंवा हेल्पलाईन क्रमांक एकशे अठरावर संपर्क साधून माहिती मिळवू शकता. तुमच्या बँक खात्यावरती इथून मागील हप्ते जमा झाले की नाही, त्यामुळे नक्कीच लाडकी बहीण योजना डॉट जी ओ इन या वेबसाईटला भेट द्या. पुढे पाहूयात. तर पहा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्यासाठी आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. ऑगस्ट हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या सर्व लाभार्थी महिलांना लवकरच रक्कम मिळणार असल्याने लाभार्थी महिलांना एक सल्ला आहे की त्यांनी नियमितपणे अधिकृत संकेतस्थळ किंवा हेल्पलाईनद्वारे अपडेट्स तपासावेत आणि कोणत्याही अफवांवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा नाही. मित्रांनो, सरकार योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी कटिबद्ध आहे आणि लवकरच सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात हप्ता जमा होणार आहे याची खात्री आहे. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी अद्याप अधिकृत तारखेची घोषणा झाली नाही, परंतु मंत्री आदिती तटकरे यांच्या विधानानुसार हप्ता लवकरच जमा होईल. विशेष म्हणजे जर काही कारणास्तव विलंब झाला तर ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्रित म्हणजेच तीन हजार रुपये सप्टेंबर या महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती कन्फर्म जमा होणार आहेत. म्हणजेच आता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्याचे दीड हजार आणि दीड हजार मिळून तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती लवकरच जमा होणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात पुढील नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचे. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण सोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.